दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघ भाजपनं गमावलेले आहेत, माढा आणि सोलापूर. खरं तर ते भाजपकडेच होते, मात्र या दोन्ही मतदारसंघामध्ये पक्षाला दारुण पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळं या पक्षाचे जे जिल्ह्यामध्ये काम करणारे नेते आहेत त्यांच्या गटांमध्ये सध्या विधानसभेची निवडणुकीवरून संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. आता ते पुढच्या हालचालींना त्यांनी सुरुवात केलेली आहे. क्लस्टर प्रमुख असणारे सोलापूर, सांगली आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे prashant_paricharak यांच्यावर भाजपने मोठी जबाबदारी दिली होती. मात्र या तीनही मतदारसंघामध्ये भाजपची पिछेहाट झालेली आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडेच ही स्थिती आहे. त्याला prashant_paricharak जबाबदार असं नाही, तर पक्षाबद्दलच इथे मोठ्या प्रमाणात नाराजी मतदारांमध्ये होती. आणि याचबरोबर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूतीची लाट, शेतकऱ्यांचे प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न यामुळं भाजपला मोठ्या प्रमाणात पराभव स्वीकारावा लागला. आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली. अवघ्या 3 महिन्यावर या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये prashant_paricharak यांचा गट काय भूमिका घेणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भाजपचं 2014 पासून काम करणारे prashant_paricharak हे विधान परिषदेचे आमदारही राहिलेले आहेत. मात्र 2019ला त्यांचे काका असणारे स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात पराभव झाला होता. आता 2024च्या निवडणुकीत परिचारक गट काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले, कारण 2021ला झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये परिचारकांनी माघार घेत समाधान_आवताडे यांच्या पाठीशी आपली ताकद लावली आणि पहिल्यांदा भाजपचं कमळ पंढरपूर मतदारसंघात फुलवलं. मात्र 2024ला आता ती स्थिती राहिलेली नाहीये. परिचारक आणि आवताडे हे दोघं एकमेकापासून दूर गेलेले आहेत आणि दोघांनी आता निवडणुकीची तयारी केली आहे. परिचारकांनी आपल्या समर्थकांच्या बैठका आयोजित केल्या आहेत परिचारक गटाने, आणि ते 8-8, 10-10, 12-12 गावातील लोकांना बोलवत आहेत आणि त्यांची चर्चा करतात. मुळात सस्पेन्स बाळगलेला आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीनं धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षाकडे जाऊन लोकसभेची उमेदवारी घेतली, तसंच परिचारकांनी स्वतः तुतारी हातामध्ये घ्यावी आणि पवारांचा झेंडा खांद्यावर घेऊन विधानसभा लढवावी. मात्र ही म्हणजे पदाधिकाऱ्यांची किंवा कार्यकर्त्यांची मागणी आहे. मात्र परिचारक हे अत्यंत संयमी नेतृत्व आहे, ते सगळा विचार करतायत सध्या ह्या घडीला. मात्र त्यांनी सस्पेन्स ठेवलेला आहे. ज्या पद्धतीनं मोहिते पाटील यांनी मार्चपासून आपली उमेदवारी जाहीर होईपर्यंत जो महिना दीड महिना सस्पेन्स बाळगला होता, केवळ लोकांच्या गाठीभेटी घेणे आणि नंतर त्यांनी आपला निर्णय जाहीर केला. याच पद्धतीनं परिचारकसुद्धा आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा करत आहेत. उमेश परिचारक असतील, prashant_paricharak असतील, प्रणव परिचारक हे सगळेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूरच्या राजकारणातलं हे प्रमुख घराणं आहे. मात्र 2014ला त्यांना तिथं पराभव पत्करावा लागला पहिल्यांदा prashant_paricharakांना. 2019ला स्वर्गीय सुधाकर पंत परिचारकांचा पराभव झाला.
2009ला त्यांनी आपली जागा विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकरता सोडली होती आणि 2021ला आवताडे यांच्या पाठीशी परिचारकांनी आपली ताकद लावली. त्यामुळे आता 2024च्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता आपण उभं राहावं आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रचार करून विजय मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि परिचारकांचा जो गट आहे त्याच पद्धतीनं मंगळवेढ्यामध्ये आवताडे यांचाही गट सध्या खूप सक्रिय झालेला आहे. त्यांनीही पंढरपूर भागातील नेत्यांना आपल्या बाजूला आकर्षित करण्यास सुरुवात केलेली आहे. याचबरोबर भगीरथ भालके ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदे यांचा प्रचार केला काँग्रेसच्या आणि त्या खासदार झाल्या आणि मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामधून जवळपास 45,000चं मताधिक्य हे शिंदेंना मिळालं होतं. त्यामुळे भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसची ताकद दिसून आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता भाजपशी जवळीक साधलेले अभिजित पाटील विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष ते कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, कारण त्यांची भूमिका ही निर्णायक राहणार आहे. ते कोणाच्या पाठीशी ताकद लावणार, स्वतः उभारणार हेही पाहणं गरजेचं आहे. याचबरोबर मनसेचे नेते दिलीप धोत्रे हे सुद्धा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी करतात. त्यामुळे बहुरंगी लढतीची शक्यता असल्यामुळे परिचारकांनी आता चाचपणी करण्यास सुरुवात केलेली आहे. परिचारक हे devendra fadnvis यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. त्यांना कदाचित विधान परिषद सुद्धा मिळू शकते. मात्र तसं जरी असलं तरी त्यांनी आता आपल्या गटाची तयारी मात्र सुरू केलेली आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा तगादा त्यांच्या पाठीशी की कोणत्याही परिस्थितीत 2024च्या निवडणुकीत आपण उतरावं. ज्या पद्धतीने 2021ला त्यांनी आवताडेंच्या पाठीशी ताकद लावून विजय मिळवला, तसंच आता आपल्यासाठी आपण विजय मिळवावा याकरता म्हणून त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते तगादा लावत आहेत. परिचारक मात्र संयमाने आणि मोहिते पाटील यांच्याप्रमाणे सस्पेन्स कायम ठेवून काय भूमिका घेणार हे न सांगता केवळ चाचपणी करतायत. त्यामुळं येत्या काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ हा माढ्याप्रमाणेच विधानसभेला हॉटस्पॉट बनणार हे मात्र निश्चित.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.